नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. एक आनंदाची बातमी आपल्याकरता या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. महाराष्ट्रात राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार 29,000 रुपयांचा बोनस. जाणून घ्या नेमक्या कोणत्या कर्मचाऱ्यांच्या खात्यात बोनस जमा होणार आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. 23 तारखेला निकाल जाहीर झाला असून आता 1-2 दिवसात नवीन सरकार सत्ता स्थापित करणार आहे. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार स्थापित झाले असून आता आचारसंहिता संपली आहे. खरे तर आचारसंहितेमुळे राज्यातील बेस्ट कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या काळात बोनसची रक्कम मिळू शकले नाही. यामुळे बेस्ट कर्मचाऱ्यांना बोनस विनास दिवाळीचा मोठा सण साजरा करावा लागला. मात्र आता महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठीची लागू असणारी आचारसंहिता संपली असून बेस्ट कर्मचाऱ्यांसाठी देखील गुड न्यूज हाती आली आहे. आचारसंहिता संपली असल्याने आता बेस्ट कर्मचाऱ्यांना बोनस मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. महत्वाचे म्हणजे ही बोनसची रक्कम आज अर्थात 26 नोव्हेंबर 2024 रोजी पात्र ठरणाऱ्या बेस्ट कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार असल्याची खात्रीलायक बातमी एका प्रतिष्ठित मीडिया रिपोर्ट्समधून समोर आली आहे. बेस्टच्या एका अधिकाऱ्याने आज बेस्टच्या कर्मचाऱ्यांना 29,000 रुपयाचे दिवाळी बोनस दिला जाईल अशी माहिती दिली आहे. आम्ही आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो की बेस्ट कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस मिळावा या अनुषंगाने पालिका प्रशासनाने 80 कोटी रुपयाची रक्कम बेस्ट बँक खात्यात ऑनलाईन जमा केली आहे. पण आचारसंहिता लागू झाल्यामुळे बेस्ट कामगार कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदानाचे वाटप करता आले नव्हते. खरं तर बेस्ट कर्मचाऱ्यांना बोनसची रक्कम मिळावी यासाठी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे याबाबतची मागणी करण्यात आली होती. मात्र आचारसंहिता सुरू असल्याने इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने बोनसची रक्कम संबंधित पात्र कर्मचाऱ्यांना वितरित करण्याची परवानगी दिली नाही. पण आता आचारसंहिता संपली असून या संबंधित बेस्ट कर्मचाऱ्यांच्या खात्यात आता बोनसची रक्कम जमा होणार आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.